Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली नेक्सस कटिंग सोल्युशनमध्ये भिंत फोडून साठ लाखाची कटिंग टूल्स, ड्रिल्स व कार्बाईड इन्सर्टर्स लंपास. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. नेक्सस कटिंग सोल्युशन कंपनी, राहणार एकोणतीस ई वॉर्ड, कावडे गल्ली, कसबा रोड, कोल्हापूर यांचे शिरोली एम I D C येथे स्मॅक बिल्डिंगमध्ये शॉप नंबर एक पी पंचावन्न येथे नेक्सस कटिंग सोल्युशन नावाचे कटिंग टूल्सचे डिस्ट्रीब्युटरचे शॉप आहे. या शॉपमध्ये दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊच्या दरम्यान भिंत फोडून सर्व प्रकारचे कार्बाइड्स, त्यामध्ये धातूचे milling insert, drill, milling cutter, turning insert, gluing insert, drilling insert, special tools, endmills असे कटिंग टूल्स होते. सदर कार्बाईड इन्सर्ट्स एकूण नग सत्तावीस हजार सातशे बारा, त्याची किंमत शेहेचाळीस लाख चोपन्न हजार पाचशे सत्तावीस. सर्व प्रकारचे कटर्स एकूण नग चारशे अडतीस, त्याची किंमत दहा लाख आठशे एकवीस रुपये. सर्व प्रकारचे ड्रिल्स एकूण नग एकशे तेवीस, त्याची किंमत तीन लाख सदुसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस असा सर्व मिळून साठ लाख तीन हजार दोनशे त्र्याण्णव रुपये किमतीचा माल चोरीस गेला असल्याची फिर्याद सागर पंडितराव निकम, वयवर्ष एकोणचाळीस, व्यवसाय नेक्सस कटिंग सोल्युशन कंपनी, राहणार एकोणतीस ई वॉर्ड, कावडे गल्ली, कसबा वाडा, कोल्हापूर यांनी दिली आहे. त्यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की ते स्वतः त्या दिवशी दिवसभर दुकानात थांबून सायंकाळी सहाचे सुमारास दुकान बंद करून घरी गेले. त्यानंतर कामगारही आपापल्या घरी निघून गेले. दिनांक सव्वीस रोजी सोमवार असल्याने दुकान बंद होते. मंगळवार दुकानातील कामगार अविनाश पाटील हा सकाळी साडेनऊच्या सुमारास दुकान उघडणीकरिता आला होता. त्याने दुकानाचे शटर उघडले असता त्यास दुकानाची मागील भिंत फोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने दुकानात प्रवेश करून दुकानातील तिजोरी कशाने तरी उचकटून व टेबलचे ड्रॉवर उघडून सर्व माल लंपास केल्याचे निदर्शनास आले. याबाबत त्यांनी अज्ञात इसमाविरुद्ध दिनांक सत्तावीस रोजी फिर्याद दिली असता शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरे यांनी लागलीच पोलीस व पोलीस डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट विभागाकडील पोलिसांना पाचारण केले व पाहणी केली. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.